नमस्कार, मी विलास गीते आणि आज आपण जाणून घेणार आहोत एका बैलाच्या दशक्रिया विधीची गोष्ट. बैलगाडी शर्यतीच्या दुनियेतला बेताज बादशाह वाघ्या या बैलाच्या बाबतीमध्ये. वाघ्या हा बैलगाडी शर्यतीच्या दुनियेतला बेताज बादशाह होताच, परंतु त्याने कधीही कोणतीही शर्यत गमावलेली नाही आणि ती गावचं नाव हे महाराष्ट्रभर उंचावलेलं आहे. हे आहेत वाघ्याचे मालक श्री जयराम सानप तिगावकर. वाघ्याचं रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भागवत एकादशीच्या दिवशी अल्पशा आजारानं निधन झालं आणि या वाघ्यावरील प्रेमामुळे या कुटुंबाने निर्णय घेतला की या वाघ्याचं आपण दशक्रिया विधी करूया. त्यानुसार त्यांनी कुटुंबातील ज्याप्रमाणे एखादा माणूस निधन पावतो, आपण जसे विधी करतो त्याच पद्धतीने सर्व विधी त्यांनी पार पाडले. या निमित्ताने त्यांनी हबप गीतांजलीताई घोरवडकर यांचे जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी ठेवले, कीर्तनाचे आयोजन केले. गीतांजलीताईंनी सुद्धा आपल्या सुमधुर कीर्तनाने सर्वांना वाघ्याबद्दलची माहिती सांगितली आणि आपली सेवा दिली. या निमित्ताने या कुटुंबाने वाघ्याचं पूर्णाकृती पुतळ्याचं ना निर्माण करून त्याच्या चौथऱ्यावर स्थापना केली. अगदी हुबेहूब वाघ्या बैलाप्रमाणेच दिसणारा हा पुतळा त्यांनी या ठिकाणी स्थापन केला. आपण बघू शकता हा पुतळा. धन्यवाद.